मित्रमंडळीत एकदा ती सहजपणे म्हणाली, मला पोटाचा आणि आतड्यांचा कॅन्सर झालाय, बराच पसरलाय, आता माझे थोडेच दिवस उरले आहेत. PhD पूर्ण करणार, फिजिसिस्ट म्हणून नाव होईल असे कार्य करून दाखवल्याशिवाय मरायचं नाहीये मला. हे ऐकून सगळेच सुन्न झाले. अभ्यासू, आनंदी, खेळकर आणि सर्व गोष्टींमध्ये ती स्वारस्य घेणारी होती. अभ्यासासाठीची एकाग्रता व जिद्द तिने आजारातही कमी होऊ दिली नाही. एकीकडे केमोथेरपी, रेडिएशन या उपचारांबरोबरच तिचा अभ्यास सुरू होता. कॅन्सर शरीरात, विशेषतः कमरेत, पायात भराभर पसरत होता. त्यामुळे चालणे मुश्किल झाले. मग ती व्हीलचेअरवर बसून सगळी कामं, संशोधन, अभ्यास करू लागली. PhDसाठी वातावरण बाह्य चुंबकीय क्षेत्र आणि गुरुत्वाकर्षणीय क्षेत्र यातील तीव्र गती भ्रमण लहरींचे समीकरण या विषयांचे 5 प्रबंध तिने चेन्नई विद्यापीठाला सादर केले. हे सादरीकरण या विषयातील संशोधनाचे पुढचे पाऊल ठरले. त्यानंतरही 2 वर्ष ती संशोधनात व्यग्र राहिली. व्हीलचेअरवर बसून IIT Kanpur, Indian Institute of Science Bengaluru अशा ठिकाणी व्याख्याने देत होती. आजाराशी तिने दिलेला लढा, जिद्दीतून पूर्ण केलेली PhD इतकेच नाही तर आपल्या ज्ञानाचा भावी पिढ्यांनाही फायदा व्हावा यासाठी प्रकृती साथ देत नसतानाही केलेले अभ्यास दौरे थक्क करणारे होते. तिच्या असामान्य व्यक्तित्वाचा परिचय सर्वांना व्हावा म्हणून दूरदर्शनने विजयालक्ष्मी एक कॅन्सरग्रस्त तरुणीची कहाणी नावाचा 1 तासाचा माहितीपट बनवला. सैद्धांतिक पदार्थ विज्ञानात स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या या बी विजयालक्ष्मी सामाजिक भान असलेल्या शास्त्रज्ञ म्हणून चर्चेत राहिल्या. मित्रमंडळीत त्या विजी या नावाने लोकप्रिय होत्या. विजिगीषू वृत्तीने जगणाऱ्या विजयालक्ष्मींची वाटचाल अनेकांसाठी प्रेरणादायी अशीच आहे.
भारताचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या पत्नी ललिता देवी यांची राहणी अतिशय साधी होती. शास्त्रीजी मंत्री असले तरी घरातील सर्व कामे ललिता देवी स्वतः करत. शास्त्रीजी गृहमंत्री होते तेव्हाचा हा प्रसंग. एके दिवशी ललिता देवींच्या दारापुढे एक आलिशान मोटार उभी राहिली. त्यातून झोकदार साडी नेसलेली, मौल्यवान अलंकारांनी नटलेली एका मंत्र्याची पत्नी मोठ्या ऐटीत उतरून त्यांच्या घरात आली. ललिता देवी तेव्हा जात्यावर दळण दळताना घामाने डबडबल्या होत्या. त्यांच्या तोंडाला पिठाचा हात लागला होता. त्यांचा असा अवतार पाहून त्या मंत्रीणबाईंना आश्चर्य वाटले. हसू दाबत कुत्सितपणे त्यांनी विचारले, हे काय देवीजी, आपण गृहमंत्र्यांच्या पत्नी आणि असं दळण दळता? अहो, मंत्र्यांच्या बायकांनी ही अशी कामं केल्यास आपल्या पतींना खाली मान घालावी लागेल ना? ललिता देवींनी बाईंचं बोलणं शांतपणे ऐकून घेतलं व म्हणाल्या, अहो, माझे पती गृहमंत्री आहेत हे माहीत नाही का मला? जसे ते आपल्या देशाचे गृहमंत्री आहेत तशी मी या घराची गृहमंत्री आहे. ज्याप्रमाणे शास्त्रीजी देशासाठी आपलं कर्तव्य पार पाडतात तसंच गृहकृत्य करून मी माझं कर्तव्य अगदी नित्यनेमाने पार पाडत असते. त्यात लाज ती कसली आणि कसला आलाय प्रतिष्ठेचा प्रश्न? बोलण्याच्या पवित्रात असलेल्या मंत्रीणबाईंना पुढं बोलू न देता ललिता देवी म्हणाल्या, माझ्या पतीला मिळालेलं हे मंत्रीपद कायमचं थोडंच असणार आहे. ते काय आज आहे उद्या नाही, पण या घरात मी गृहमंत्री असणार आहे ती कायमची. ललिता देवींचं हे संयमी पण परखड बोलणं ऐकून श्रीमंत मंत्रीणबाई खजील झाल्या. ललिता देवींना नमस्कार करून त्या निमूटपणे निघून गेल्या. अहो, मी गृहमंत्री आहे या घराची, हे ललिता देवींचं वाक्य त्या मंत्रीणबाईंच्या कानात कायम घुमत राहिलं. प्राप्तीच्या ध्येयाने भारलेल्या काळात जन्मलेली ती स्वतःला भाग्यवान मानत होती. वडील दाजी काका पटवर्धन हे महात्मा गांधींचे अनुयायी होते.
व स्वातंत्र्य चळवळीत ते कायम सहभागी होत. आईही बरोबर असल्याने वडील आणि आई दोघांनाही तुरुंगवास भोगावा लागे. त्यामुळे या छोटीचे बालपण आपल्या आत्याकडे गेले. मात्र घरी असताना महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, स्वातंत्र्यवीर सावरकर, साने गुरुजी, खान अब्दुल गफार खान यासारख्या नेत्यांचे घरी येणे जाणे असल्याने नकळत संस्कारही होत होते. महात्माजींच्या प्रेरणेतून दाजीकाका पटवर्धनांनी अमरावतीला कुष्ठरोग्यांसाठी आश्रम सुरू केला. लहान वयातच तीही त्या कार्याशी तन मनाने एकरूप झाली. समाजाने बहिष्कृत केलेल्या कुष्ठरोग्यांवर उपचार करणे, त्यांना स्वावलंबी बनवणे, त्यांनी केलेल्या वस्तूंची विक्री अशा अनेक प्रक्रियेत ती वडिलांना साथ देत राहिली. दरम्यान वैयक्तिक प्रपंच सुरू झाला. वडिलांचे व नंतर सैन्यात उच्चाधिकारी असलेल्या पतीचे ऐन तारुण्यात झालेले निधन तिने पचवले व पुन्हा अपंगांच्या पुनर्वसन कार्यात ती सामील झाली. निस्वार्थीपणे देशभक्ती जागवणाऱ्या घरात जन्मलेली, थोर देशभक्त व समाजसेवकांचा परिसस्पर्श लाभलेल्या तीवर अनेक सार्वजनिक वैयक्तिक संकटे येऊनही सकारात्मकतेवर विश्वास ठेवून आयुष्य व्यतीत करणारी ती व्यक्ती म्हणजे समाजव्रती अनुताई भागवत. वैयक्तिक समस्या व दुःखाचा क्षणभरही विचार न करता शारीरिक उणेपणावर मात करत अपंग व्यक्ती ज्या आनंदाने संघर्षमय जीवनाला सामोरे जातात, त्यातून सुदृढ माणसांनी प्रेरणा घ्यावी असे म्हणणाऱ्या अनुताईंचे कार्य त्यांच्याच शब्दात सांगायचे तर, जो उजाले के राही होते हैं, जो उजाले के राही होते हैं, वो अंधेरे से डरते नहीं.